नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, चालू पिकावर व्हरायटी ज्या वेळेला आपण बदलतो आणि तो आपला जुना प्लॉट 8, 9, 10, 15 वर्षाचा असतो आणि त्या प्लॉटला किंवा त्या झाडाला आपण एखादा नवीन डोळा पकडतो आणि तो नवीन शूट पकडल्यानंतर त्या शूटला आपण तिला ग्राफ्टिंग करतो आणि हे ग्राफ्टिंग एकदा सक्सेस झालं की मग आपल्याला जुनं खोड कापायचं असतं. हे जुनं खोड कापत असताना एक आपल्या हातून घडणारी सगळ्यात मोठी चूक आहे की जी आपण टाळू शकतो, त्याविषयीच आज या व्हिडिओमध्ये आपण माहिती बघणार आहे. तर हा जो प्लॉट आता आपण उभा आहे हा प्लॉट अशाच पद्धतीनं 15-16 वर्षाच्या वयाच्या झाडावर बदललेला आहे, व्हरायटी बदललेला. आणि ती बदलत असताना या ठिकाणी आपण बघू शकता की हे त्याचं जे खोड आहे हे खोड नवीन डोळा त्या जुन्या खोडाला पकडून त्याच्यावरती इथं ग्राफ्टिंग केलेलं हे खोड आहे. आणि हे ज्या वेळेला तयार झालं, याचं ग्राफ्टिंग फुटून स्ट्रक्चर बनवायला सुरुवात केली त्यावेळेला हे जुनं खोड कापलं गेलं. हे जुनं खोड कापत असताना हे जर त्या फुटलेल्या डोळ्याच्या जवळून कापलं गेलं तर अशा प्रकारचा एक प्रॉब्लेम आपल्याला या ठिकाणी दिसून येतो. इथं आपण बघू शकतो की हे कापलेलं खोड आणि हा फुटलेला डोळा, ह्या फुटलेल्या डोळ्याकडे ह्या झाडाचा संपूर्ण झायलेम फ्लोएमचा फ्लो वळण्यासाठी काही वेळ लागतो आणि तो झायलेम फ्लोएमचा फ्लो इकडं वळण्यापूर्वी हे खोड जर ड्राय होत गेलं तर अशा प्रकारचं हे प्रॉब्लेम आपल्याला दिसतो. हे टोटल ड्राय झालेलं झायलेम हे टोटल मुळीपर्यंत असंच जातं. जर ह्या झाडाचं एकूण कॅरेक्टर बघितलं तर ह्या झायलेम फ्लोएमचे जे ग्रुप आहे हे ग्रुप प्रॉपरली त्या एरियातल्या रूटला प्रतिनिधित्व करत असतात आणि मग त्या रूटचा समूह तो समूह त्या झायलेम फ्लोएमच्या समूहा कडून असा झाडाच्या ज्या पार्टला एनर्जी पुरवतो तिकडंच त्याचं प्रभुत्व जास्त असतं. मग हे खोड जवळून कापल्यामुळं काय होतं की तो ड्राय होत चाललेला जो भाग आहे तो भाग तसाच झायलेम फ्लोएमचा त्या ठिकाणी ड्राय होत गेलेला आपल्याला दिसून येतो. आता हे खोड कापत असताना ह्याच्या अपोजिट आपण जे करत असणारे प्रॅक्टिस ह्या दुसऱ्या खोडाच्या ठिकाणी लगेच त्याच बाजूच्या खोडाला आपण पाहू शकतो. हे खोड थोडं 1-1.5-2 फूट उंचीवरून कट केलेलं होतं आणि हे उंचीवरून कट केलेलं खोड ड्राय होत ह्या गाठीपर्यंत जाण्यासाठी जो 4-5 महिन्याचा वेळ लागतो, या 4-5 महिन्याच्या काळामध्ये हा जो झायलेम फ्लोएमचा संपूर्ण फ्लो आहे की जो ड्राय न होता या गाठीकडच्या बाजूला वळलाय आणि तो या व्हिडिओमध्ये आपण पाहू शकतो.
लांबवर जे खोड कापलं होतं आणि जे ड्राय होत गाठीपर्यंत येण्यापूर्वी हा खालून आलेला संपूर्ण झायलेमचा फ्लो ह्या अशा पद्धतीनं इकडं वळलाय आणि हा अर्धा फ्लो आपण बघू शकतो या खोडाचा, हा इकडं वळलाय. तर याच्यामध्ये एकच गोष्ट आहे की ह्या गाठीजवळचा चालू झायलम त्या गाठीकडं वळण्यासाठी जो 2-4 महिन्याचा काळ लागतो त्या काळापूर्वी हे खोड सुकलं नाही पाहिजे. त्यामुळं हे जे खोड इथंपर्यंत सुकत यायला आपल्याला एक 4-1 महिन्याचा वेळ लावायचा असेल तर त्याला 1.5-2 फूट उंचीवरून ते कट केलं पाहिजे, तरच हा खालून येणारा झायलम सगळा फ्लो असा डिवाइड होऊन त्या गाठीला एनर्जी पुरवतो. किंवा मग ह्या ठिकाणी आपण अजून एक गोष्ट करू शकतो की ज्यावेळेला आपण इथं डोळा एखादा फोडतो तर त्याला पॅरलल दुसरी एखादी फूट ह्या बाजूला फुटून आलेली तशीच राखून द्यायची, ह्याचं ग्राफ्टिंग सक्सेस होऊन द्यायचं आणि मग हे खोड कापायचं. आणि कालांतरानं इथं जी फुटलेली एखादी शूट जी पकडून ठेवली होती 1-2 एखादा फूट वाढवून थांबवलेली ती नंतर कट करायची. म्हणजे या झायलेमला इथल्या त्याचा सॅप सगळा त्या गाठीकडे वळवण्यासाठी वेळ मिळतो. जर ह्याला हे खोड कट करताना खूप घासून जर कट केलं तर ह्याच्यामध्ये टोटल हा झायलेमचा पॅच ड्राय होत अगदी मुळीपर्यंत गेलेला आपण या ठिकाणी बघू शकतो. त्यामुळे हे जुनं खोड कापत असताना बिलकुल गडबड करायची नाही. 1.5-2 फूट उंचीपासून पहिलं ते खोड कट करायचं आणि मग नंतर जसं जसं ते ड्राय होत खाली जातं, खाली खाली येतं, तसं मग ते त्या गाठीचा सगळा सॅप वळला की मग त्याला तळाजवळ जवळून घासून आपण जुनं वाळलेलं खोड आहे ते कट करून टाकू शकतो. परंतु ज्यांना जुन्या बागेवर नवीन व्हरायटी रिन्यू करायची आहे त्या द्राक्ष बागायतदार बंधूंनी ही काळजी घेणं सगळ्यात जास्त गरजेचं आणि महत्त्वाचं आहे. असं अर्ध झायलेम जर ड्राय होत गेलं तर ह्या झाडाचं आयुष्य कमी होतं आणि ह्याची उत्पादन क्षमता सुद्धा त्या तुलनेनं खूप कमी होती. ही एक छोटासा बारकावा आहे, परंतु नक्की आपल्याला या गोष्टीमध्ये लक्ष द्यावं लागेल. धन्यवाद.